नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक सहा हजार वीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर एक हजार. बाजार समिती अकोला, आवक तीनशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर नऊशे. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक दोन हजार नऊशे पंधरा क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक तीनशे दहा क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर चौदाशे. बाजार समिती कराड, आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर सतराशे. बाजार समिती सोलापूर, आवक एकोणावीस हजार आठशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास. बाजार समिती धुळे, आवक नऊशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर नऊशे सत्तर, सर्वसाधारण दर आठशे पन्नास. बाजार समिती जळगाव, आवक दोन हजार सातशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार सदतीस, सर्वसाधारण दर सातशे पंचवीस. बाजार समिती धाराशिव, आवक चौतीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील एक हजार. बाजार समिती यावल, आवक एकशे साठ क्विंटल, किमान दर सातशे पन्नास, कमाल दर नऊशे तीस, सर्वसाधारण दर आठशे. बाजार समिती हिंगणा, आवक बारा क्विंटल, किमान दर अकराशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर चौदाशे. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी कांदा या पिकाला बाजारभाव हा.